गोंदियाचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल हे भाजपाच्या वाटेवर असल्याचं दिसतंय, कारण आता विनोद अग्रवाल हे लवकरच आपली भूमिका जाहीर करत हे भाजपामध्ये प्रवेश करणार असं समजतंय. कारण भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पाच वर्षांपूर्वी त्यांचं निलंबन जे केलेलं होतं ते मागे घेतलेलं आहे. त्यामुळे आता विनोद अग्रवाल हे भाजपामध्ये घरवापसी करणार का या संदर्भात ते भूमिका लवकरच स्पष्ट करणार आहेत.
भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी मागच्या निवडणुकीमध्ये माझ्यासोबत जे अनेक कार्यकर्ते होते त्यांचे भारतीय जनता पक्षाने केलेले निलंबन मागे घेतल्याचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचे मला माहीत झालेले आहे की येणाऱ्या काळामध्ये आमची काय भूमिका राहील याकरता निश्चितप्रमाणे आम्ही याच्यावर विचार करणार आहोत.